पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. आता आपला प्रतिनिधी Somesh Kolge तिथे उपस्थित आहेत, त्याच्याकडे जाऊया. सोमेश, नक्की काय डोळ्यासमोर तू आता बघतोयस, काय अनुभवतोयस, काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने तपास चालू आहे, आजूबाजूचे लोक काय म्हणतायत?
पूर्वी आता आपण उभे आहोत जिथे ब्लास्ट झाला त्याच ठिकाणी आपण पाहू शकतो, हेच ते ठिकाण आहे जो लाल किल्ल्याच्या अगदी समोरचा रस्ता आहे आणि अतिशय आयकॉनिक असा Lal Killa जिथून पंतप्रधान भाषण करतात त्या ठिकाणी समोरच हा ब्लास्ट झालेला आहे. ज्या ब्लास्टची तीव्रता होती त्या तीव्रतेवरून एवढं नक्की लक्षात येते की हा ब्लास्ट सर्वसाधारण नाही. या ब्लास्ट मागे केवळ सीएनजी किंवा कारचं सिलेंडर फुटून हा ब्लास्ट झालाय असं नाही. ज्या सूत्रांकडूनही जी माहिती आपल्याला मिळते त्यावरूनही हे लक्षात येते की कुठेतरी हा संशय अधिकाधिक दृढ होत चाललेला आहे की नेमकं या ब्लास्टच्या मागे कारण काय आहे, काय कोणत्या कारणामुळे हा ब्लास्ट झाला. हा सर्वसाधारणपणे टेक्निकल फॉल्टमुळे जशा पद्धतीने सीएनजी गाड्या फुटतात तशा स्वरूपाचा हा ब्लास्ट नव्हता. एका बाजूला एक अशा दोन गाड्यांमध्ये हा ब्लास्ट झाल्याची शक्यता वर्तवली जाते आणि आजूबाजूला असलेल्या वाहनांनी पेट घेतला. खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना यामध्ये जायबंदी व्हावं लागलं आणि त्याचा परिणाम म्हणून सध्या आता Loknaयक हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना नेलं जाते. आपण पाहू शकतो हे लाल किल्ल्याचं इथे जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या अगदी काही अंतरावर असलेल्या या ठिकाणी हा ब्लास्ट झालेला आहे. इथे आपण जर पाहिलं तर काही चपला पडलेल्या आहेत विक्टिम्सच्या, त्यासोबतच इथे फायर ब्रिगेडने मोठ्या प्रमाणावर पाण्याचा फवारा मारला होता आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी.
हम्म
त्या बाजूला जर आपण पाहिलं तर अँब्युलन्स उभी आहे आणि ही जी वेळ आहे सध्या आठ वाजलेले आहेत संध्याकाळचे, यावेळी या संपूर्ण परिसरात प्रचंड गर्दी असते. हा समोरचा भाग हा Chandni Chowk म्हणून ओळखला जातो आणि या चांदणी चौकातून जाणारा हा जुना रस्ता पुराणी दिल्लीतला, जिथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात, खूप मोठ्या संख्येने इथे खरेदी करतात आणि अशा प्रकारे अतिशय गर्दीचा आणि रहदारीचा असा हा भाग असतो.
हम्म
दररोज संध्याकाळी इथे पाय ठेवायला जागा नसते. तो संपूर्ण परिसर या परिसरात आज शुकशुकाट पाहायला मिळतोय. त्याचा परिणाम हा ब्लास्ट आहे आणि ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांमध्ये जम्मू काश्मीर पोलीस, Uttar Pradesh चे पोलीस, हरियाणाचे पोलीस एक संयुक्तरित्या आणि समन्वय साधून या दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये कारवाई करत होते. त्यामध्येच आज सकाळी आपणच रिपोर्ट केलं होतं ABP Majha नी फरीदाबादवरून, जिथे प्रत्यक्ष दोन डॉक्टरांना ए के फोर्टी सेव्हन आणि मोठ्या प्रमाणावर विस्फोटकांसह पकडलं गेलं आणि त्याच दिवशी संध्याकाळी अशा प्रकारे हा ब्लास्ट झाला.
हम्म
आता यामध्ये दोन तीन
गाड़ियाँ थी ना यहाँ पे, तो काफ़ी चार पांच गाड़ियों में आग लग रही थी, तो फायर ब्रिगेड आके उन्होंने बुझाई थी.
कितने लोगों को आपने निकाला वहां से, क्या देखा आपने?
चार से पाँच तो Loknayak Hospital जा चुके हैं, बाकी अभी कुछ तो सबके टुकड़े रखे हुए हैं, गाड़ी में रखे हैं, कुछ इधर उधर पड़े भी हुए हैं.
क्षतिग्रस्त बॉडीज यहाँ पर हैं, क्या लगता है कितने लोग होंगे जो इतनी खराब तरह से क्षतिग्रस्त हुए?
पंद्रह लोग बताए जा रहे हैं, दस से पंद्रह लोग बताए जा रहे हैं, पाँच से छः तो पहुंच चुके हैं ना Loknayak Hospital.
आपने कितने लोगों को पहुंचाया था?
जी, मैंने तो अभी नहीं पहुंचाया, बाकी जो मेरे से पहले गाड़ियां आई थी वो लेके गई हैं।
अच्छा अच्छा,
पचास से साठ गाड़ियां एम्बुलेंस से आई हुई हैं।
पचास से साठ आई.
मैं आग लगी हुई थी कुछ गाड़ियों, इधर पब्लिक भग रही, सबके टुकड़े पड़े हुए हैं, यही सब कुछ देखा है मैंने बस.
जी.
तर घटनास्थळावरनं सर्वसामान्यांचे जे अ, अनुभव आहेत प्रत्यक्षदर्शींचे ते अतिशय चित्तविचलित करणारे आहेत.
गिर गया। मैं भी कम से कम पाँच मिनट बाद उठा हूँ, मुझे भी होश आया पाँच मिनट बाद। जब तक देखा तो बहुत तगड़ा हुआ था, बहुत दूर दूर तक धमाका गया।
ये ये जो आग लगी इसके बाद कितनी गाड़ियों में आग लगी है?
ये सर गाड़ी है, लगभग तीन चार गाड़ियां हैं और घायल भी चार पांच बंदे हो चुके हैं घायल।
कौन सी गाड़ी में ब्लास्ट हुआ था उसका पता चला था आपको?
ये नहीं पता है सर कौन सी गाड़ी में ब्लास्ट हुआ है। फिलहाल मैं भी सर गाड़ी मेरी भी पास में थी, जब मैं भी हादसे में बहुत तगड़ा।
ये किस वक्त की घटना है?
ये सर सात बजे के आसपास की बात है।
कहाँ पे रहते हो?
मैं सर रहता हूँ चंदू नगर में, दो नंबर के लिए, भजनपुरा सर।
आपकी रिक्शा में सवारी भी थी उस टाइम पे?
हाँ जी सर, तीन सवारी थी, चौथा ड्राइवर मैं था।
किसी को चोटें तो नहीं?
अब सवारी सर मैं उठ के दे, मैंने देखा तो सर सवारी तो मुझे मिली नहीं है सर मेरी गाड़ी में। अब ये नहीं पता सवारी कहाँ गई।
क्या कुछ लोगों की यहाँ पे मौत भी हुई है?
हाँ जी सर, तीन चार लोग हो चुके हैं जो घायल हो चुके हैं।
अचानक से क्या हुआ जो?
अचानक से हुआ है सर एक संग। यासीन हुसैन।
यासीन हुसैन, क्या हुआ था और कितने बजे ये ब्लास्ट हुआ है गाड़ी में?
ये सात बजे के आसपास है सर।
आप किस गाड़ी से थे?
मैं सर बैटरी रिक्शा चला रहा था।
कितने जिस गाड़ी में ब्लास्ट हुआ कितने लोग सवार थे उसमें?
जब आएंगे तब ले लेंगे.
तर प्रत्यक्षदर्शींचे अनुभव आपण ऐकतोय आणि त्यांच्या एकंदरीतच त्यांचा जो पवित्रा आहे त्याच्यावरून आपल्याला कळतं की किती धक्क्याखाली आहेत ते सुद्धा. सोमेशकडे पुन्हा एकदा जाऊया, तो घटनास्थळी आहे. सोमेश, ऐतिहासिक त्याचबरोबर राजकीय आणि सामाजिक सुद्धा मोठा वारसा असलेला ही असलेली ही जागा आहे. लाल किल्ल्याचं ठिकाण नेहमीच सुरक्षा व्यवस्थेच्या खाली असतं, प्रचंड मोठी सुरक्षा असते. अशा ठिकाणी असा स्फोट होणं आणि ह्याच्यामध्ये आठ सर्वसामान्य नागरिक मारलं जाणं ही अतिशय मोठी घटना आहे. नक्की फरीदाबादमध्ये आता जो क्रॅकडाऊन झालाय किंवा इतर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत याचे धागे कुठेतरी जोडलेले आहेत का?
हा एक पार्ट आहे इकडे जवळपास पडलेला आणि ज्या पद्धतीने या ब्लास्टची तीव्रता होती त्या तीव्रतेवरून एवढं नक्की जाणवतंय की हा ब्लास्ट सर्वसाधारणपणे घडलेला नाही. आता आपण पाहतोय की हा ही जी हा जो पार्ट आहे गाडीचा जो पूर्णपणे फाटलेला आहे आणि जो गाडीचा पत्रा असतो जो जो जितका हार्ड असतो तर त्या पत्र्याला जर इतक्या मोठ्या प्रमाणावरती भगदाड पडलेला आहे आणि जर तो इतक्या मोठ्या प्रमाणावर जर तो फुटलेला आहे तर याचा अर्थ निश्चितच हा ब्लास्ट आणि या ब्लास्टची तीव्रता खूप जास्त होती. कारण जर आपण पाहिलं तर हे स्टील जे गाडीच्या सर्वसाधारणपणे हा जर आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला तर हा बोनटचा भाग आहे असं आपण म्हणू शकतो आणि या बोनटच्या भागातील हा पत्रा आहे, ज्या पत्र्याची अवस्था सध्या दिसते. या हा संपूर्ण क्राईम सीन एक प्रकारे या संपूर्ण परिसराला क्राईम सीनचं स्वरूप प्राप्त झाले आणि हा पत्रा आता साक्षीदार आहे या संपूर्ण प्रकाराची तीव्रता किती होती आणि किती मोठ्या प्रमाणावरती हा ब्लास्ट असू शकतो.
हम्म
त्यामुळे हा सर्वसाधारण टेक्निकल ब्लास्ट असण्याच्या शक्यता कमी झाल्या. दुसऱ्या बाजूला आपण हे देखील आपल्या प्रेक्षकांना सांगूया की या ठिकाणी जम्मू काश्मीर पोलीस देखील काही आलेले आहेत. आता सुरक्षेच्या कारणास्तव आणि तपास कामांचा भाग म्हणून आपल्याला त्यांच्या त्यांचे चेहरे दाखवता येत नाहीयेत, परंतु इथे जे जे लोक तपासासाठी म्हणून आले आहेत त्यामध्ये Delhi Police आहेत, फायर ब्रिगेडचे जवान आहेत, अधिकारी आहेत आणि त्यासोबत काही जम्मू काश्मीर पोलिसांचे अधिकारी सुद्धा आहेत, काही इतर राज्यांचे अधिकारी सुद्धा आहेत, इंटेलिजन्स ब्युरोचे अधिकारी आहेत आणि हे सगळे अधिकारी सध्या या घटनास्थळाची पाहणी करतायत. त्यांच्या त्यांच्या परीने ज्या ज्या गोष्टी त्यांना टिपता येतील, त्यांच्या नजरेला टिपता येतील त्या टिपतायत आणि त्यामुळे हा संपूर्ण प्रकार काहीतरी वेगळा आहे आणि हा पत्रा गाडीचा आपल्याला हे नक्की सांगतो की हा प्रकार सर्वसामान्य नाहीये. ज्या पद्धतीने इथे ब्लास्ट झाला तो ब्लास्ट जरी कुठला नॅचरल टेक्निकल फॉल्ट म्हणून झालेला असला तरी सुद्धा त्याचा परिणाम काय असू शकतो हे आपण पाहतो. आणि सध्या इथे ज्या पद्धतीने पोलिसांचा फौजफाटा आहे आणि ज्या प्रकारे वेगवेगळ्या एजन्सीजचे अधिकारी इथे आपल्याला दिसतायत त्यावरून एवढं मात्र नक्की आहे की हा प्रकार सुरक्षा यंत्रणांनी, संपूर्ण देशातील सुरक्षा यंत्रणांनी खूप गांभीर्याने घेतलेला आहे आणि नक्कीच या सगळ्याचा संबंध कुठे ना कुठेतरी अँटी टेरर ऑपरेशन्स जे मोठ्या प्रमाणावर राबवले जात होते संपूर्ण देशभरामध्ये त्याचा कुठेतरी संबंध या सगळ्याशी असू शकतो.
हम्म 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 हम्म
कारण एक शक्यता ही देखील वर्तवली जाते की फरीदाबादमध्ये जेव्हा सात दहशतवाद्यांना अटक झाली त्यानंतर मग त्याचा पुढे जाऊन परिणाम म्हणून अनेक ठिकाणचे दहशतवादी ऑपरेटिव्ह स्लीपर सेल्स पकडले.
सोमेश, पुन्हा या मुद्द्यावरती येऊया, एक क्षण थांबा. एक व्हिडिओ आलाय तो आपण आता आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
Bomb Blast हुआ है लाल किले के सामने अभी एक मिनट पहले। एक गाड़ी के अंदर बॉम्ब था, बहुत भयंकर Bomb Blast हुआ है लाल किले के सामने। हटो भैया, हटो, हट जाओ, हट जाओ। Bomb Blast हुआ है भयंकर तरीके से, Bomb Blast हुआ है बहुत। लाल किले के ऊपर Bomb Blast बहुत बड़ा हुआ है इस समय।
तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की एक मिनिटापूर्वी इकडे Bomb Blast झालाय असं व्हिडिओ शूट करणारी व्यक्ती म्हणत होती. पुन्हा एकदा Prashant Kadam यांच्याकडे जाऊया. प्रशांत, हा संपूर्ण भाग, तिथे असलेली सुरक्षा व्यवस्था आणि त्याच्यानंतर आज घडलेली घटना अत्यंत धक्कादायक आहे. प्रशांत.
पूर्वी या हल्ल्यानंतर जरा मी माहिती घेत होतो की दिल्लीत याच्या आधी शेवटचा स्फोट कधी झालेला होता, तर पंचवीस मे दोन हजार अकराला दिल्ली हायकोर्टाच्या पार्किंगमध्ये एक स्फोट झालेला होता, पण त्याच्यामध्ये कोणाचा मृत्यू झालेला नव्हता.
हम्म
म्हणजे इथं जेव्हा आपण स्फोट म्हणतोय तेव्हा पब्लिक स्पेसेस जे आहेत की बस स्टॉप, त्याच्यानंतर मेट्रो, लोकल अशा ठिकाणांना जे टार्गेट करण्याचे प्रकार असतात ते दोन हजार चौदा नंतर फार कमी झालेले होते. पुलवामा असेल, पहलगाम असेल किंवा त्याच्या आधी पठाणकोट, लष्करी तळं आणि जम्मू काश्मीर मधल्या एखाद्या टुरिस्ट स्पॉटला टार्गेट करण्याचा प्रयत्न होता. पण इथं जो आहे तो पॅटर्न थोडासा वेगळा दिसतोय. आणि शहाण्णव पासून दोन हजार अकरा जवळपास या पंधरा वर्षामध्ये दिल्लीत जे पंधरा सोळा असे छोटे मोठे स्फोट झालेले आहेत त्यातही जवळपास दोन तीन वेळा ठिकाण टार्गेट जे आहे ते हे लाल किल्लाच होतं. आणि त्याच्यातनं आपल्याला स्पष्ट दिसते, कारण एक मोठा मेसेज द्यायचा प्रयत्न असतो.
हम्म
ज्या लाल किल्ल्यावरती देशाचे पंतप्रधान येतात, जिथं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सिक्युरिटी असते, वर्दळीचा भाग आहे, सांस्कृतिक दृष्ट्या खूप मोठं ठिकाण आहे, अशा ठिकाणातून म्हणजे त्या ठिकाणाला टार्गेट करण्यामधनं एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न आहे आणि तो या ठिकाणी दिसतो. आता ज्या पद्धतीची तीव्रता या
प्रशांत, पुन्हा एकदा थोडंसं थांबूया. एक Breaking News येते ती आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत आणि त्याचबरोबर दिल्लीच्या स्फोटाच्या अनुषंगाने दृश्य सुद्धा आपण पाहतोय. मुंबईतील वर्दळीच्या ठिकाणी सध्या पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दिल्लीतल्या स्फोटानंतर मुंबईमध्ये सुद्धा आता हाय अलर्ट जारी जारी करण्यात आलेला आहे आणि मुंबईमध्ये वर्दळीच्या ठिकाणी आपण पाहतोय ही दृश्य आहेत रेल्वे स्टेशन बाहेरची मुंबईतनं आणि इथे सुद्धा आपण बघतोय की आता सुरक्षा यंत्रणा गस्त घालायला लागलेल्या आहेत आणि कुठल्याही पद्धतीचा अनुचित प्रकार घडू नये किंवा काही संशयास्पद दिसलं तर लगेचच त्याच्यावरती कारवाई करता यावी यासाठी सीएसएमटी स्टेशनवरती सध्या परेडिंग सुरू आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा अत्यंत गांभीर्याने संपूर्ण हा प्रकार घेतला गेलेला आहे आणि त्यामुळे अत्यंत डोळ्यामध्ये तेल घालून आपण असं म्हणूया की सुरक्षा यंत्रणा आता सगळ्याच ठिकाणी ज्या संवेदनशील जागा आहेत तिथे पूर्णपणे आपल्या बाजूने काळजी घेतायत असं स्पष्टपणे दिसतंय. तर दिल्लीमध्ये जो आज भीषण स्फोट झालाय त्याच्यामध्ये आठ जण मृत्युमुखी पडल्याची बातमी आहे आणि त्याचबरोबर चोवीस जण जखमी झालेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये हाय अलर्ट आहे आणि सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. Somesh Kolge यांच्याकडे दिल्लीला आपण घटनास्थळी जाऊया. सोमेश, सध्या तिथे सुरक्षा यंत्रणा त्याचबरोबर अग्निशमन दल यांच्याशी काही बोलणं झालंय का? हॉस्पिटलशी आपलं काही बोलणं झालेलं आहे का? तिथून काही अपडेट्स मिळत आहेत का?
पूर्वी आता आपण पाहू शकतो हा लाल किल्ल्याच्या अगदी समोरचा परिसर आहे. इथून आपण Lal Killa पाहतोय, जिथून सर्वसाधारणपणे प्रत्येक पंधरा ऑगस्टला प्रत्येक भारतीयांनी हा किल्ला पाहिलेला आहे टीव्हीवरून आणि याच्या समोरचा हा भाग आहे जिथे सध्या पोलीस उभे आहेत. आपण जर पाहिलं तर काही ठिकाणी या ब्लास्टचे काही प्रमाणामध्ये अवशेष आणि त्यातून झालेल्या सर्व दुखापतींचे देखील काही अवशेष हे या संपूर्ण परिसरामध्ये दिसतात. आता जर आपण इथे पाहिलं तर या परिसराचे जे पोलीस उपायुक्त आहेत ते सध्या घटनास्थळावर हजर आहेत आणि ते माध्यमांशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, परंतु अजूनपर्यंत या सगळ्या एजन्सीचं कोऑर्डिनेटेडरित्या या सगळ्यामध्ये कोणी काही बोलायचं किंवा कोणती माहिती द्यायची याबद्दल देण्यात आलेली नाही. आता जर आपण पाहिलं तर सध्या पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी हे घटनास्थळी येत आहेत आणि हे सगळे अधिकारी हे लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये यामध्ये वेगवेगळ्या एजन्सीजचे अधिकारी समाविष्ट आहेत. केवळ Delhi Police आहेत अशातला भाग नाही, तर यामध्ये आता पोलीस कमिशनर.